नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर सांगोला या बाजारामध्ये आपण सर्व प्रकारच्या गायी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सांगोला बाजार म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा जनावरांचा बाजार म्हणून ओळखला जातो. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. मित्रांनो, आज आपण पार्ट्या गाई, बाकाड गाई, त्याच पद्धतीनं टॉपच्या गाई, एच एफ गाई अशा विविध प्रकारच्या पहिलारू गाई वगैरे सगळ्या कव्हर करणार आहोत. तर जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक आठवड्याचा रविवारचा सांगोला बाजार आपल्यापर्यंत घर बसल्या त्या ठिकाणी माहिती मिळेल त्याची. आपण आता थेट शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या गाईची माहिती घेणार आहोत. नमस्कार दादा.
हा नमस्कार.
नमस्कार, तुमच्याकडली आहे गाई?
हा, तिथं तीस हजार तीस हजार.
काय सांगता किंमत? तीस हजार. बर, पार्टी गाय आहे काय?
हा, पार्टी.
मित्रांनो बघू शकताय, पार्टी गाय तीस हजार किंमत मालकाने सांगितलेली आहे. ठिकाणी कास वगैरे गायची बघू शकताय. किती वेळ येताचे?
तिसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या.
त्या ठिकाणी तिसऱ्या वेताचे. दुधावर आहे का गाय? दुधावर आहे मित्रांनो. तीस हजार किंमत सांगितलेली. किती चालते दुधाला?
आता बारा लिटर चालते.
एका टायमाला का दोन टायमाला?
एक दोन टायमाला बारा लिटर. दोन दोन.
सहा सहा लिटर दूध आहे.
हा,
बरं, किती आलं तर सोडाय?
बावीस हजारपर्यंत.
बावीस हजार आल्या सोडाय. बरं, दाताला जुळे का?
हा, जुळे.
बरं, किती काय आणलं होतं तुम्ही?
चार आणलं, चार.
चार विकल्या का बाकी?
इथले तीन एकले, एक राहिली.
ती एकच राहिली काय?
हा, विकल्या तीस चाळीस.
कशा कशा विकल्या? सगळ्या पार्ट्या काय उद्या काय? बरं, ही काय माझ्यावर वगैरे आलती का?
आधी लावली, एक महिना झाला लावलेला.
एक महिना झाला लावले. बरं बरं, आता तपासायचं म्हटलं तर कळणार का आपल्याला?
महिन्यात कसं कळत
नाही ना? बरं बरं, किती बावीस आलं तर सोडाई म्हणला काय? बरं बरं, काय खात्रीन करू देताय तुम्ही?
दुधा.
दुधावर काढून चेक तपासून घेऊ शकतो.
हा,
तर मित्रांनो बघू शकता, ही कुठल्या ब्रीडची काय?
ही एक वन.
F one. बरं, एच एफ एफ वन मधली गाय मित्रांनो. तर यांचा आपण मोबाईल नंबर आणि नाव सांगणार आहोत. सांगा.
अमोल अशोक वाघमोडे, कोरोची.
हम्म हा,
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न पासष्ट डबल झिरो.
हम्म आपल्याकडे फक्त भाकड गाई मिळतात काय?
नाही का पण मिळते याय झाल्या मिळते.
गाभण यायला झालेल्या. बरं, काय काय बोली देताय गाई?
दुधाच्या अंगाच्या सडाच्या.
बरं, काय प्रॉब्लेम वाटला तर काय कसं ब- म्हणजे बसून मिटवताय कसं?
हा.
बसून मिटवताय. तर मित्रांनो बघू शकता, यांच्याकडे चांगल्या प्रती गाय मिळतात असं यांचं म्हणणं आहे. जर आपल्याला लागल्या तर आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून डायरेक्टली गाय घेऊ शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय? कितीला झाला व्यवहार? पासष्ट हजार. काय परिस्थिती आहे गायची?
चार महिन्याची गाभण आहे, अजून आठ आठ लिटर एका टायमाला देते.
सोळा लिटर दूध आहे.
मित्रांनो गाय बघू शकताय त्या ठिकाणी गाय आठ आठ लिटर एका टायमाला दूध देते. चार महिने तपासून त्या ठिकाणी दिलेले गाय अगदी पेटी कसं जे कालवड आहे मित्रांनो. किती वेळ येतात आहे मामा? पोटात दुसरा आहे आता, तर पोटात दुसरा असं यांचं म्हणणं आहे. गाय त्या ठिकाणी शरीराला देखील चांगली आहे. बघू शकताय सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात, व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी करून व्यवहार होत असतो मित्रांनो. ठिकाणी बघू शकताय. मामा किती गाय आणल्या होत्या?
तीन आणले त्या, एक राहिली.
विकल्या सगळ्या? कुठं आहे दुसरे? मित्रांनो हे बघू शकता यांची तीन मधल्या दोन विकलेल्या, एक गाई राहिली. काय सांगता याची किंमत?
तिचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दाताला कशी?
कड जाते.
म्हणजे आता साय दाते गाई दहा लिटर म्हणजे पार्टी गाय आहे काय?
हा, साडे दहा लिटर दूध आहे तिला. पाच दे, पाच पाच दूध आहे.
बरं, काय माझ्यावर वगैरे आलती का?
बसलेले दोन महिने होत आले.
पण ते तपासायची म्हणजे त्याची काय खात्री नाही.
खात्रीने एक पंधरा दिवस जाऊन द्या आपण.
हा, तर मित्रांनो ही गाय तुम्हाला फिरून दाखवत आहोत. हिला दहा लिटर दूध आहे, एका टायमाला पाच लिटर असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता या ठिकाणी. किती आलं तर सोडा ये मामा,
देऊ कमी जास्त करून काय तर
तरी
सात अठ्ठावीस पण देऊ.
अठ्ठावीस हजार आलं सोडा ये. आपला मोबाईल नंबर नाव सांगा.
शहाण्णव सदोतीस वीस सत्तावन्न पंचावन्न.
हा हा बरं, मोबाईल नंबर सॉरी नाव.
सागर मगन पिसाळ, आलेगाव बुद्रुक.
बरं, कुठल्या गावचा मामा? आलेगाव बुद्रुक. आपला व्यापार आहे काय?
हा,
बरं, काय बोलीत गाय मिळतात आपल्याकडे?
दुधाच्या चकच्या.
बरं बरं बरं. ही गाय चांगली सोडली तुम्ही मामा, चांगल्या क्वालिटी गाय.
होय.
बरं चल. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाई? काय सांगता किंमत हिची?
तिची किंमत सांगितली पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. काय परिस्थिती आहे गायची?
गाय येऊन झाले बरोबर सात दिवस कालवड आहे माग, सोळा लिटर दुधावर आहे आता.
बर, आता सोळा लिटर आहे. बरं, किती वेळ येताची गाई?
आता तिसऱ्या जण खाली झाले,
म्हणजे पोटाला आता तिसरं खाली झाले काय? बरं, सोळा लिटर दूध आहे. दाताला जुळले का?
दाताला जोड
बरं, व्यवहाराला बसल्यावर युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर जमवून द्या. चला, कितीपर्यंत होईल फायनल?
कमी करू फायनल पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस झालं सोडा ये. कुठल्या गावची गाय?
आष्टा नाही शेतकरी.
अष्टा. व्यापारी आहे का तुम्ही? शेतकरी आहे काय? बरोबर. मित्रांनो बघू शकता ही शेतकऱ्याची गाय आहे त्या ठिकाणी. हिचं काय सांगता मामा?
तिचं साठ हजार सांगितलं.
साठ हजार. किती दिवस बाकी तिला?
ती वेलेली आहे, सतरा दिवस दुधावर आहे.
ही बनविलीच काय? बरं बरं. किती दिवस झाले खाली येऊन?
खाली येऊन आता तिला सात दिवस झाले.
हिला सात आणि तिला सहा दिवस. बरं बरं. तर मित्रांनो बघू शकताय गाय या ठिकाणी. कुठल्या ब्रीडचे त्या गाय? जर्शी आहे गाय. तर मित्रांनो जर्शी ब्रीडच्या गाय त्या खाली एकीला अंतुल्याने एकीला हे काय
तिला कालवड आहे, तिला
हे किती चालते दुधाला?
आता सतरा लिटरवर आहे.
सतरा लिटर आहे. पिळून देणार का मामा? बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल खोचीकर, मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट पन्नास चौऱ्याहत्तर चौसष्ट.
हा ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, तुमच्याकडले काय? वेळापूर. काय सांगता किंमत?
साठ हजार किंमत सांगितली.
साठ हजार. काय परिस्थिती आहे गायची?
गाय सात आठ महिन्याची, सात महिन्याची गाव आहे आणि चालूला दूध आहे अजून दोन दोन तीन लिटर पिळते अजून.
हा, दोन दोन अडीच दोन अडीच लिटर चालते.
हा, आता आठवायचे आठवायची टायमिंग आहे.
बर बर. तर गाई त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपण फिरून दाखवत आहोत कास वगैरे. सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात, व्यवहाराला बसल्यावर मित्रांनो किमती कमी होतात. बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांचे असं म्हणणे येते की किमती जास्त आहे, दुधाला दर नाही. तर व्यवहाराला बसल्यावर कमी होत असतात. सांगताना व्यापारी जरा जास्त किमती सांगतात. तर आपण बाजारात येऊन गाय घ्यायचं म्हटलं का त्या ठिकाणी कमी किमती होतात. काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे?
आपल्याकडं ही बघा आता सध्याला दिली दिली या.
कितीला दिली?
ही अडोतीस मधनं हजार दलालीवर दिली.
अडतीस हजारला दिली काय?
हा.
म्हणजे ही जाऊन म्हणजे तुम्हाला सदोतीस हजार मिळणार.
हा, सदोतीस मिळणार.
बरोबर. आठ महिने गाव आहे.
सहा सात सात महिन्याची.
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे?
ही ह्याची काय म्हणते ती आपले पंढरपूर साईडचे.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. मित्रांनो गाय बघू शकताय, सदोतीस हजारला केवळीचा व्यवहार झालाय. सांगताना भलेही जास्त किमती सांगितल्या असतील, परंतु या काही आठ महिन्याची गाभ गाय सदोतीस हजारला त्या ठिकाणी विकलेले आपण बघू शकताय. गायची कास वगैरे आपण दाखवणार आहे. गाय त्या ठिकाणी दोन अडीच लिटर दूध देते. आता आठवायच्या परिस्थितीत गाय आहे. आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते?
बोलीत म्हणजे
काय काय म्हणजे आता तू-
आपल्याकडे बघा काय येते त्या हिशोबाने येते ते गया. आपल्या आपल्याला हिशोबाने मिळाल्यावर आपण पण हिशोबाने देतो.
गया बघा,
बरं बरं बरं.
दुधाच्या गाय वीस
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हजार पंचवीस हजार नाही झालं.
अं, नाव हुसेन हाजी साहेब जातकर.
हा,
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर एकतीस बेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार दादा, निवांत बसलाय, काय झाले?
नमस्कार. मग काय एवढी एक गाय राहिली, चार गाय ऐकले त्या.
किती आणल्या होत्या?
पाच.
बरं, चार विकल्या, एक राहिले काय?
हम्म.
काय सांगता याची किंमत?
हे पंचेचाळीस सांगायची.
किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. काय परिस्थिती आहे गायची?
पाच पाच लिटर दूध आहे. अडीच महिने गाव निघले.
पार्टी काय आहे
हा हा, अडीच महिने गाब नाही.
काय? तपासून देणार का?
तपास काय सांगता येत नाही, गॅरंटी मालक म्हणतोय तसं देतो.
बरं बरं, म्हणजे अडीच महिने धावलेली आहे तेवढी.
हा.
बरं, किती किंमत म्हणला?
पंचेचाळीस.
दाताला कशी आहे?
चौ चार दाता.
चार दात आहे का?
हम्म.
पण किती वेळ आता जे आता पोटाला तिसरा आहे काय?
तिसरे येताची.
म्हणजे जी गाभ असेल तर.
हा.
बर, गाय त्या ठिकाणी बघू शकताय, पार्टी गाय मित्रांनो, पॅचला वगैरे चांगली आहे, थोडी खराब आहे परंतु बघू शकताय. आता दूध किती आहे हिचं?
आता तीन साडेतीन चार पेते.
चार पर्यंत जाते काय?
हा.
दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
घ्या की चौऱ्याहत्तर दहा बावन्न शहाण्णव झिरो दोन.
हा, नाव?
सोहन माहिती जोरकर.
कुठल्या गावचं आहे?
अकलूज.
अकलूजचं आहे काय? बरं बरं. तर मित्रांनो कोणाला गाया लागल्या तर या बायाला त्या ठिकाणी संपर्क साधून गाय घेऊ शकताय. चांगल्या प्रती या गाय याच्याकडे असतात असं सांगणं आहे.
तर योग्य त्या ठिकाणी पार्ट्या गायच्या किमती योग्य त्या ठिकाणी गाई खात्रीशीर यांच्याकडे मिळत असतात. कोणाला लागल्या तर आपण या आत्ता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाई घेऊ शकताय. धन्यवाद दादा.